36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
सोयगाव तालुक्यातील सावळदबारा येथील महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी आज मुंबईतल्या आझाद मैदान या ठिकाणी दिमाखदार सोहळ्यामध्ये शपथ घेतली. या सोहळ्याला पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय गृहमंत्री अमित शाह, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, केंद्रीय मंत्री राजनाथ सिंह यांच्यासह विविध राजकीय आणि मनोरंजन क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती होती. पंतप्रधान नरेंद्र मोदी मंचावर उपस्थित झाल्यानंतर 5 वाजून 31 मिनिटांनी देवेंद्र फडणवीस यांना मुख्यमंत्रीपदाचीही शपथ देण्यात आली. या निमित्तानं सोयगाव तालुक्यातील सावळदबारा येथे दिनांक 5 डिसेंबर 2024 रोजी सायंकाळी मुख्यमंत्री शपथ घेताच शिवाजी महाराज विद्यालयाच्या मैदानावर आणि येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये भारतीय जनता भाजपा महायुतीच्या प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी फटाके फोडून आणि पेढे वाटून आनंदोत्सव साजरा केला. महायुतीला मिळालेल्या अद्भुत यशाबद्दल सावळदबारा भारतीय जनता पार्टीच्या आणि महायुतीच्या कार्यकर्त्यांनी मा कालिकादेवी मातेचं दर्शन घेऊन मोठ्या उत्साहात जल्लोष साजरा केला. या प्रसंगी फटाक्यांची आतिषबाजी आणि बंजारा समाजाचे पारंपरिक वाद्य वाजवून हा आनंदोत्सव साजरा करण्यात आला. या प्रसंगी परिसरातील आणि गावातील अनेक आजी माजी सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, सोसायटी चेअरमन, सदस्य, भारतीय जनता पार्टीचे अनेक ज्येष्ठ कार्यकर्ते मुकुंदा मानकर, शांताराम खराडे, दीपक बुढाळ, रामचंद्र चिमणकर, दिनकरजी शिप्पलकर, नेमीचंद जाधव, दिवाकर चोपडे, शांताराम खराटे, तालुका अध्यक्ष समाधान नरोटे, गजानन सुरपाटणे, भास्कर कोते, सुनील शिपलकर, बाजीराव चव्हाण, अशोक सूर्यवंशी, दीपक मानकर, भाऊराव कोलते, गोपीभाऊ जाधव, अनेक शेकडो कार्यकर्ते, ग्रामस्थ मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. भाऊराव कोलते यांनी सर्व ज्येष्ठ कार्यकर्त्यांना पेढे खाऊ घालून महाशपथविधी साजरा केला आणि शुभेच्छा दिल्या. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी रहीम पठाण, छत्रपती संभाजीनगर, सोयगाव.